जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आपण आजच्या सत्राला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा, भारतातील पहिला खाजगी तेलसाठा कोणत्या राज्यात स्थापन करण्यात येणार आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच आता भारतातील पहिला खाजगी तेलसाठा हा कर्नाटक या राज्यात स्थापन करण्यात येईल. नुकतेच आता मेगा इंजिनिअरिंग या कंपनीने देशातील पहिल्या खाजगी तेलसाठा बांधकाम आणि व्यवस्थापनाचे कंत्राट मिळवलं आहे. आणि हा जो तेलसाठा आहे याची एकूण क्षमता किती असेल तर 2.5 दशलक्ष मेट्रिक टन इतकी याची क्षमता असणार आहे व कर्नाटकातील पाडूर येथे हा साठा स्थापन करण्यात येईल. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, यातील हे एवढे सर्व पॉईंट नोट करून घ्या. आणि येथे कर्नाटक या राज्यासंबंधित चालू घडामोडी सांगायच्या झाल्या तर दक्षिण भारतातील पहिली संसर्गजन्य रोग संशोधन प्रयोगशाळा ही कर्नाटकातील बँगलोर वैद्यकीय महाविद्यालयात स्थापन करण्यात येत आहे. 6व्या आंतरराष्ट्रीय मिलेट महोत्सवाचं आयोजन सुद्धा कर्नाटकातील बँगलोर या शहरात करण्यात आलं होतं. पंचायत हस्तांतरण निर्देशांकात कर्नाटक राज्यानं अव्वल स्थान पटकावलं होतं. तर भारतातील पहिली खाजगी हेलिकॉप्टर असेंब्ली लाईन ही कर्नाटकातच स्थापन करण्यात आली आहे व भारतातील पहिल्या UPI सक्षम बँकेची स्थापना सुद्धा बँगलोर या शहरात करण्यात आली. बरं, सध्या कर्नाटकचे राज्यपाल कोण आहेत? तर थावरचंद गहलोत हे कर्नाटकचे राज्यपाल, तर सिद्धरामय्या हे कर्नाटक या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. या राज्यात Bannerghatta National Park, Bandipur National Park, Nagarhole National Park, Kudremukh National Park व मुद्दुमलाई नॅशनल पार्क हे 5 नॅशनल पार्क स्थित आहेत. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, नुकतेच आता भारताने रेल्वे आधारित मोबाईल लॉन्चर सिस्टीमवरून प्रथमच अग्नि प्राईम या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली. तर या क्षेपणास्त्राची मारक क्षमता किती किलोमीटर आहे हेच आपल्याला सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. याचाच अर्थ या क्षेपणास्त्राची मारक क्षमता ही 2000 किलोमीटर आहे. या विशेषतः डिझाईन केलेल्या रेल्वे आधारित मोबाईल लॉन्चरवरून केले जाणारे हे अशा प्रकारचं भारताचं पहिलंच प्रक्षेपण होतं व या यशस्वी प्रक्षेपणानंतर भारत आता काही निवडक देशांच्या गटात सामील झाला आहे. या सिस्टीमचा फायदा काय होईल तर कमी दृश्यमानतेच्या परिस्थितीत आणि कमी वेळेत ज्यावेळेस प्रक्षेपण करायचं असेल त्यावेळेस ही मोबाईल आधारित लॉन्चर सिस्टीम महत्त्वपूर्ण योगदान देईल. भारताच्या संरक्षण क्षेत्रासंबंधित काही चालू घडामोडी आपण रिवाईज करून घेऊया. याआधी आपण पाहिलं होतं की 13 मे रोजी भारताने भार्गवास्त्र या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली. हे जे भार्गवास्त्र आहे हे ड्रोन विरोधी क्षेपणास्त्र असून याची निर्मिती नागपूर स्थित Solar Defence and Aerospace Limited या कंपनीनं केलेली आहे. बरं, प्रोजेक्ट कुशा हे कशाशी संबंधित आहे? तर या प्रोजेक्ट अंतर्गत भारत स्वतःची स्वदेशी वायू संरक्षण प्रणाली विकसित करणार आहे व ही प्रणाली DRDO कडून विकसित केली जाईल. बरं, हे रुद्रास्त्र काय आहे? तर हे एक ड्रोन असून हे ड्रोन व्हर्टिकल टेक ऑफ आणि लँडिंग तंत्रज्ञानाने सुसज्ज आहे व अलीकडेच आता याची सुद्धा यशस्वी चाचणी घेण्यात आली. पाण्याखाली उतरून मदत कार्य करणाऱ्या भारताच्या पहिल्या जहाजाचं नाव काय? तर निस्तार असं याचं नाव आहे. ब्रह्मोस एरोस्पेस चाचणी सुविधा केंद्राचं उद्घाटन लखनौ येथे करण्यात आलं. लेझर गायडेड वेपन सिस्टीमची यशस्वी चाचणी घेणारा भारत जगातील चौथा देश ठरला आहे व अस्त्र MK3 हे क्षेपणास्त्र आता गांडीव या नावाने ओळखले जाईल. मित्रांनो, व्हिडिओला सुद्धा लाईक करत जा. तुमच्या एका लाईकमुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यास मदत होते, त्यासाठी व्हिडिओला एक लाईक नक्की करत जा. नेक्स्ट क्वेश्चन, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने अलीकडेच कोणत्या क्रिकेट बोर्डाचे सदस्यत्व निलंबित केलं? तर आता नुकतंच ICCने अमेरिका या देशाच्या क्रिकेट बोर्डाचं सदस्यत्व निलंबित केलं आहे. हे सदस्यत्व निलंबित करण्यामागचं कारण काय? तर अमेरिकन बोर्डाने सदस्य म्हणून आपल्या दायित्वांचे वारंवार आणि सतत उल्लंघन केल्यामुळे ICCद्वारे हा निर्णय घेण्यात आला आहे. ICCचं फुल फॉर्म नोट करून घ्या, इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल असं याचं पूर्ण स्वरूप असून याचं मुख्यालय कुठे स्थित आहे? तर दुबई येथे ICCचं मुख्यालय आहे. पुढील प्रश्न, वर्ल्ड फूड इंडिया 2025 मध्ये कोणते देश हे भागीदार देश म्हणून सहभागी झाले आहेत? तर यंदाच्या या वर्ल्ड फूड इंडियाचे भागीदार देश हे न्यूझीलंड आणि सौदी अरेबिया हे दोन देश आहेत. म्हणजे या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल? तर पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. मित्रांनो, हा जो वर्ल्ड फूड इंडिया कार्यक्रम आहे हा 25 सप्टेंबरपासून सुरू होणार असून याचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात येईल. या कार्यक्रमाची चौथी आवृत्ती आहे व हा कार्यक्रम 28 सप्टेंबरपर्यंत नवी दिल्लीतील भारत मंडपम येथे चालेल. याच्या आताच पाहिल्यानुसार भागीदार देश हे न्यूझीलंड आणि सौदी अरेबिया आहेत व फोकस देश कोणते? तर जपान, संयुक्त अरब अमिरात, व्हिएतनाम व रशिया हे चार देश हे या कार्यक्रमाचे फोकस देश आहेत. व या कार्यक्रमाचा उद्देश काय? तर भारताला जागतिक अन्न केंद्र म्हणून स्थापित करणे हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. तुम्हाला माहित आहे का, भारत दूध, कांदे आणि डाळीचा सर्वात मोठा उत्पादक देश आहे. तर तांदूळ, गहू, ऊस, चहा, फळे, भाज्या आणि अंडी यांचा भारत दुसरा सर्वात मोठा उत्पादक देश आहे.
आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, आंतरराष्ट्रीय साहित्य महोत्सव उन्मेषचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले? तर हा जो आंतरराष्ट्रीय साहित्य महोत्सव उन्मेष आहे याचं आयोजन बिहार या राज्यात करण्यात येत असून हा महोत्सव 25 ते 28 सप्टेंबर दरम्यान चालेल. बिहारमध्ये याचं आयोजन कोठे करण्यात येईल? पटनामधील सम्राट अशोक कन्व्हेन्शन हॉलमध्ये 25 ते 28 सप्टेंबर दरम्यान हा कार्यक्रम चालणार आहे. याची तिसरी आवृत्ती असून हा आशियातील सर्वात मोठ्या साहित्यिक महोत्सवापैकी एक आहे व याचं आयोजन साहित्य अकादमीद्वारे करण्यात येतं. व या महोत्सवाचं उद्घाटन कोणी केलं? तर बिहारचे राज्यपाल आरिफ मोहम्मद खान यांनी या महोत्सवाचं उद्घाटन केलं. Next question, Chief of Defence Staff General Anil Chauhan यांच्या कार्यकाळात नुकतीच वाढ करण्यात आली, तर आता ते भारताचे CDS म्हणून कधीपर्यंत कार्य करतील? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच आता ते 30 मे 2026 पर्यंत या पदावर राहतील. त्यांची CDS म्हणून कधी नेमणूक करण्यात आली होती? तर 28 सप्टेंबर 2022 रोजी त्यांची CDS या पदावर नेमणूक करण्यात आली होती व आता त्यांचा कार्यकाळ वाढून ते 30 मे 2026 पर्यंत या पदावर राहतील. पुढील प्रश्न, राष्ट्रीय भूविज्ञान जीवनगौरव पुरस्कार 2024 ने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर या 2024च्या राष्ट्रीय भूविज्ञान जीवनगौरव पुरस्काराने श्याम सुंदर राय यांना सन्मानित करण्यात आलं. मित्रांनो, 26 सप्टेंबर रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण करण्यात येईल व हे पुरस्कार खाण मंत्रालयामार्फत दरवर्षी 3 गटांमध्ये दिले जातात. त्यापैकी पहिला गट आहे राष्ट्रीय भूविज्ञान जीवनगौरव पुरस्कार व हा पुरस्कार श्यामसुंदर राय यांना मिळाला. दुसरा गट आहे राष्ट्रीय भूविज्ञान पुरस्कार, हा 10 जणांना जाहीर झाला. तर तिसरा गट आहे राष्ट्रीय युवा भूवैज्ञानिक पुरस्कार व हा राष्ट्रीय युवा भूवैज्ञानिक पुरस्कार सुशोभन नियोगी यांना देण्यात आला आहे. बरं, या पुरस्काराची सुरुवात कधी करण्यात आली? तर 1966 मध्ये खाण मंत्रालयाद्वारे या पुरस्काराची सुरुवात करण्यात आली. 2009 पर्यंत हा पुरस्कार राष्ट्रीय खनिज पुरस्कार या नावाने ओळखला जात होता. 2009 पासून याचं नाव बदलून याला राष्ट्रीय भूविज्ञान पुरस्कार असं नाव देण्यात आलं. पुढील प्रश्न, कोणता देश हा UPI सेवेला स्वीकृती देणारा 8वा देश ठरला? तर आता UPI सेवेला स्वीकृती देणारा कतार हा जगातील 8वा देश ठरला आहे. आता नुकतेच NPCI आंतरराष्ट्रीय शाखा आणि कतार नॅशनल बँक यांच्यात एक भागीदारी झाली आहे. त्यामुळे आता कतारमधील पॉइंट ऑफ सेल टर्मिनल्सवर QR code आधारित UPI payment स्वीकारले जाणार आहेत. याआधी असे करणारे 7 देश कोणकोणते आहेत? तर Bhutan, France, Mauritius, Nepal, Singapore, Sri Lanka आणि UAE या देशांनी याआधीच UPI payment स्वीकारलेला आहे. UPIचा फुल फॉर्म नोट करून घ्या, युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस असे याचं पूर्ण स्वरूप आहे. पुढील प्रश्न, कंट्रोलर जनरल ऑफ कम्युनिकेशन अकाउंट्सपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 म्हणजेच वंदना गुप्ता यांची आता कंट्रोलर जनरल ऑफ कम्युनिकेशन अकाउंट्सपदी नियुक्ती करण्यात आली. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. दरवर्षी जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आहे हा दरवर्षी 26 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो व हा दिवस साजरा करण्याची घोषणा इंटरनॅशनल फेडरेशन ऑफ एन्व्हायरमेंटल हेल्थद्वारे 2011मध्ये करण्यात आली. यंदाची या दिनाची थीम नोट करून घ्या, क्लीन एअर हेल्दी पीपल अशी यावेळेसच्या या दिनाची थीम आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, राष्ट्रीय ई गव्हर्नन्स पुरस्कार 2025मध्ये कोणत्या ग्रामपंचायतीने सुवर्ण पुरस्कार पटकावला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 म्हणजेच रोहिणी ग्रामपंचायतीने यात सुवर्ण पुरस्कार पटकावला आहे. रोहिणी ग्रामपंचायत ही महाराष्ट्रातील धुळे या जिल्ह्यात स्थित आहे आणि हीच ग्रामपंचायत पूर्णपणे कागदविरहित ई कार्यालय प्रणाली स्वीकारणारी महाराष्ट्रातील पहिली ग्रामपंचायत देखील आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, भारत UK मुक्त व्यापार करारातील भूमिकेसाठी लिव्हिंग ब्रिज या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.